मित्रांनो, बसून बसून काम करायचा कंटाळा आला की तुम्ही उठता आणि बेडवर आडवे होता किंवा सोफ्यावर जाऊन पडता आणि तरीही तिथे स्वस्थ बसत नाही, तिथेही काही ना काहीतरी काम करतच असता. पण आडवं पडून काही कामं अजिबात करू नये असं सांगितलेलं आहे. असं कुणी सांगितलंय, कधी सांगितलंय, का सांगितलंय आणि आडवं पडून अशी कामं केल्याने काय घडतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहेत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आजचा आपला विषय आहे की आडवं पडून दोन कामं करू नये. आता जेव्हा माणसाला बसायचा कंटाळा येतो तेव्हा साहजिकच माणसं जाऊन जरा आडवी होतात. पण माणसं त्या ब्रेकमध्ये मनाला ब्रेक देत नाही. आडवी जरी झाली तरी सुद्धा मोबाईल हातात घेतील, काहीतरी पुस्तक हातात घेतील किंवा काहीच नाही तर काही जण लॅपटॉपही घेऊन बसतात. पण पाठीचा कणा जमिनीला समांतर ठेवून वाचन तर मुळीच करू नये. पोहणं आणि झोपणं याशिवाय इतर कोणतंही कर्म, विशेषतः बौद्धिक कर्म, आडवं पडून कदापिही करू नये असा पूर्वापार चालत आलेला एक शिष्ट संकेत आहे आणि तो पूर्णतः शास्त्रीय सुद्धा आहे. कारण मानव हा फक्त प्राणी आहे ज्याचा पाठीचा कणा जमिनीशी काटकोन करून असतो. इतर सर्व प्राण्यांचा कणा जमिनीशी समांतर किंवा पंचेचाळीस पेक्षा कमी अंशाचा असतो. त्यामुळेच मानवाखेरीज इतर सर्व प्राण्यांना मानवी प्रगल्भ बुद्धीची देणगी मिळू शकलेली नाही. सर्वसामान्यतः पाठीचा कणा जमिनीशी जितका ताठ म्हणजे काटकोनात असेल तितका बुद्ध्यांक अधिक असतो. उदाहरणार्थ पायावर उभं राहणारं माकड, चांगल्या जातीचे आणि दोन पायांवर चालू शकणारे कुत्रे, पेंग्विन हे प्राणी इतर प्राण्यांपेक्षा अधिक बुद्धिवान असल्याचं दिसून आलंय. वैश्विक शक्ती आणि शरीरातील संवेदना, स्पंदन लहरी यांचे ग्रहण पाठीच्या कण्याद्वारे होत असते. पाठीच्या कण्याच्या टोकाशी एक इंद्रिय असून त्यातून वैश्विक शक्तीच्या लहरी शरीरात प्रविष्ट करतात. पाठीचा कणा आकाशाकडे टोक करून ताठ राहिला तर वैश्विक शक्ती प्रचंड प्रमाणात शरीरात प्रवेश होऊन मानवाच्या ठाई उत्साह, आरोग्य, ओज, बुद्धी, स्फूर्ती इत्यादी गोष्टी विपुल प्रमाणात प्रविष्ट होतात. पण या उलट माणसाने आडवं पडून वाचन केल्यानंतर वैश्विक शक्ती माणसाच्या शरीरात चांगल्या प्रकारे प्रविष्ट होऊ शकत नाही. म्हणून आडवं पडून जे काम करायचं नाहीये ते म्हणजे सगळ्यात पहिलं काम आहे वाचन. कुठल्याही प्रकारचं वाचन आडवं पडून करू नये. खास करून विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना पाठीचा कणा ताठ राहील अशा पद्धतीने बसावं. आडवे पडून बौद्धिक कर्म करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीच्या कण्याची संवेदनक्षमता हळूहळू कमी होत जाते. त्याचे परिणाम पुढच्या पिढीवर उमटू शकतात. याच कारणास्तव प्रथमतः घरातील प्रौढ व्यक्तींनीच आडवं पडून काहीही वाचणं बंद करावं.
साधं पत्र सुद्धा आडवं पडून वाचू नये. त्याचबरोबर आडवं पडून दुसरं जे काम आहे ते करू नये म्हटलेलं आहे आणि ते म्हणजे कुठलीही गोष्ट खाणं. बऱ्याच जणांना आडवं पडून काही ना काहीतरी मोबाईल बघत खाण्याची सवय असते, पण त्यामुळे सुद्धा आरोग्याचं नुकसान होऊ शकतं. आता मंडळी, तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा ऋषीमुनी तपसाधना करतात तेव्हा ते सुद्धा अगदी ताठ बसलेले असतात. जेव्हा जेव्हा माणसाला संपूर्ण एकाग्रतेची गरज असते तेव्हा तेव्हा माणसाच्या पाठीचा कणा हा महत्त्वाची भूमिका बजावतो. कुठल्याही देवासमोर सुद्धा बसताना आपण बाक काढून कधीही बसत नाही. देवासमोर बसलो आहे, पूजा चालू आहे म्हटलं तर ताठच बसलं जातं. याचा अर्थ ताठ बसण्याने अर्थात पाठीचा कणा सरळ ठेवल्याने आपल्यामध्ये ऊर्जेचा संचार होतो. आता मुलांच्या मनात अनेक शंका असतात. जे विद्यार्थी असतात ते म्हणतील काहीही सांगतात, आम्ही करतो की पडून अभ्यास, काय फरक पडतो? साधं उदाहरण आहे, तुम्ही तुमचा मोबाईल घ्या, अगदी पाठीचा कणा ताठ ठेवून मांडी घालून किंवा टेबल खुर्चीवर बसा आणि तुमचा आवाज रेकॉर्ड करा. त्यानंतर आडवे पडा आणि मग तुमचा आवाज रेकॉर्ड करा. त्यातनंच तुम्हाला फरक कळेल की तुमच्या आवाजामध्ये किती बदल झालेला आहे ते. म्हणजे आडवं पडल्यानंतर काही ना काहीतरी बदल तर हा होतोच. तो बदल असतो आपल्या ऊर्जेमध्ये झालेला बदल. जेव्हा माणसाच्या पाठीचा कणा ताट असतो तेव्हा ऊर्जेचा प्रवाह हा सरळ असतो. माणसाच्या मणक्याच्या खालच्या बाजूला कुंडलिनी शक्ती असते असं म्हणतात. ही कुंडलिनी शक्ती म्हणजेच ती ऊर्जा आहे, जी ऊर्जा माणसाला चैतन्य देते. योग साधना हा सुद्धा एक प्रकारचा अभ्यास आहे आणि योग साधनेमध्ये सुद्धा साधकाला अगदी ताठ बसायला सांगितलं जातं. खांदे सरळ ठेवायला सांगितले जातात. बाक काढून वाकडं तिकडं बसलेला व्यक्ती योग करताना तुम्हाला कधीही दिसणार नाही. त्याचं कारणच आहे, कारण योग म्हणजे शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करणं, ऊर्जेचा समतोल राखणं, आणि तो समतोल तेव्हाच राखला जातो जेव्हा माणसाच्या पाठीचा कणा ताठ असतो. म्हणूनच कुठलंही महत्त्वाचं काम करताना ताठ बसायला हवं. जसं तुम्ही इंटरव्ह्यूला जाता, खुर्चीवर अगदी ताठ बसता, कारण ताठ न बसणारी व्यक्ती ही गबाळी दिसते आणि बेजबाबदार वाटते, आळसटलेली वाटते आणि आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये आपलं बेस्ट द्यायचं असतं आणि तेव्हा आपल्याला आपल्यामध्ये असणाऱ्या सगळ्या ऊर्जेची आवश्यकता असते. म्हणून आपण आपोआपच ताठ बसतो की आपला ऊर्जेचा समतोल राखला जावा. हे कोणी जाणून बुजून करत नाही, पण जेव्हा जेव्हा अशा महत्त्वाच्या गोष्टी असतात तेव्हा तेव्हा माणूस लगेच ताठ बसतो. म्हणूनच विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना किंवा घरातल्या मोठ्या व्यक्तींनी वाचन करताना ताठ बसून वाचन करावं. आडवं पडून कधीही वाचू नये. जेवण करताना सुद्धा अनेकांना ताटावर अगदी झुकून जेवण करण्याची सवय असते, पण जेवण करताना सुद्धा आपण व्यवस्थित ताठ बसून जेवण केलं तर पचनक्रिया सुरळीत पार पडते.
पाठीचा कणा जेव्हा आपला सरळ रेषेमध्ये असतो आणि तेव्हा आपण जे कुठलं काम करतो त्या कामामध्ये आपलं शंभर टक्के योगदान दिलं जातं. आणि हे तुम्ही हवं तर तुमच्या दिनचर्येचं निरीक्षण करून मग बघा की त्याचं उत्तर काय मिळतं ते. कुणी सांगतंय म्हणून मुळीच ऐकू नका. ताठ बसून जे काम होतंय ते आडवं पडून केल्यानंतर त्याचा काय परिणाम होतो याचा अनुभव तुम्ही स्वतःच घेऊन बघा. अहो, म्हणून तर शाळेत सुद्धा शिक्षक लोक मुलांना ताठ बसायला सांगतात. आपण घरात सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. महत्त्वाचं काम करताना तरी कमीत कमी पाठीचा कणा ताठ राहील या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर त्यामुळे पाठीचे जे दुखणे पुढे जाऊन उद्भवतात ते सुद्धा होत नाहीत. बऱ्याच जणांना अशीही सवय असते, मोबाईल हातात घेतलाय, खुर्चीवर अगदी रेलून तासन तास बसलेत, पण यामुळे मणक्याचे आजार होतात. मणक्यात गॅप पडणं, मणक्याची झीज होणं हे सगळे आजार पुढे जाऊन होतात. आणि ही फक्त एक सवय नडते ताठ न बसण्याची आणि पाठीच्या कण्याची योग्य ती काळजी न घेण्याची. पाठीचा कणा आपल्याला उभं करतो, म्हणून पाठीच्या कण्याची योग्य ती काळजी योग्य त्या वयात घेतली तर पुढे जाऊन मणक्यात गॅप पडणं, मणक्याची झीज होणं, स्लिप डिस्क होणं हे सगळं टाळता येतं. त्यासाठीच ज्यांचं बैठं काम आहे, खुर्चीवर तासन तास ज्यांना बसावं लागतं, त्यांनी दिवसातल्या एक तास तरी किंवा अर्धा तास तरी कमीत कमी काही एक्सरसाइज या पाठीच्या कण्याला सरळ ठेवण्यासाठी कराव्या. ऑफिसचं काम करताना सुद्धा मध्ये थोडंसं उठावं, चक्कर मारून यावी, जेणेकरून आपल्या पाठीच्या कण्यावर आलेला ताण दूर होईल. मंडळी, आजचा विषय अगदी साधा होता आणि ह्यातलं काहीही असं नव्हतं जे तुम्हाला माहीत नाही, पण तरीसुद्धा हा विषय नव्याने मांडावासा वाटला, कारण अनेकांना पाठीची दुखणी आहेत आणि पाठीच्या दुखण्यांनी अनेक जण हैराण आहेत. मग आपल्या घरातल्या लहान मुलांकडे तरी आपण आत्ताच लक्ष दिलं तर त्यांना पुढे जाऊन पाठीच्या दुखण्यांचा त्रास नक्कीच होणार नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.